राहुरी पोटनिवडणुकीसाठी मतदान यंत्रे पडताळणी कार्यक्रम जिल्हा प्रशासनानं हाती घेतलाय. निवडणूक आयोगाने या सूचना दिल्यात. म्हणजेच राहुरी विधानसभेची पोटनिवडणूक आता जवळ आली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. फक्त ती स्थानिक स्वराज्य संस्था झाल्यानंतर की त्यासोबतच असेल एवढाच काय तो विषय. खरं तर विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीचा विषय चर्चेत आला होता. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार 6 महिन्यांच्या आत कोणतीही पोटनिवडणूक घ्यावीच लागते. कर्डिले यांचे 2 महिन्यांपूर्वी निधन झाले, परंतु त्यानंतर लगेच राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम हाती घेतला. त्यातही सध्या घोळ सुरू असल्याने राहुरीची पोटनिवडणूक फेब्रुवारीत होईल का हा प्रश्न आहे. परंतु याच निवडणुकीत पुन्हा एकदा तनपुरे कर्डिले हा सामना होईल का? सुजय विखे काय करणार? पालिका निवडणुकीत झालेली अजित पवार गट व शरद पवार गट ही युती विधानसभेतही दिसेल का? हेच सगळे प्रश्न आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला व्हिडिओ जाणून घेऊयात. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुमच्यात एक आठवण करून देते की तुम्ही तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर मंडळी, नगर जिल्ह्यातील सगळ्यात अवघड मतदारसंघ कोणता तर राहुरी. एक एक दोन नाही तर तब्बल 3 तालुक्यांचा मिळून हा मतदारसंघ तयार झाला. मतदारसंघाचे नाव राहुरी असले तरी नगर व पाथर्डी तालुक्यातील गावे या विधानसभा मतदारसंघाला जोडलेली आहेत. यात अजून एक गंमत म्हणजे राहुरी तालुक्यातील हक्काची देवळाली प्रवरा व इतर 34 गावे श्रीरामपूर मतदारसंघाला जोडण्यात आली आहेत. म्हणजेच भौगोलिकदृष्ट्या अगदी खिचडी झालेला हा मतदारसंघ. फक्त राहुरीतील गावे होती त्यावेळी या मतदारसंघावर तनपुरे कुटुंबाचं वर्चस्व राहिले, परंतु तोडफोड झाल्यानंतर 2009 पासून या मतदारसंघावर भाजपच्या शिवाजीराव कर्डिले यांनी पकड मिळवली. 2009 मध्ये प्रसाद तनपुरे, 2014 मध्ये डॉक्टर उषाताई तनपुरे व त्यानंतर 2019 व 2024 मध्ये त्यांचे सुपुत्र प्राजक्त तनपुरे यांनी कर्डिलेंविरोधात निवडणूक लढवली. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत दुहेरी लढतीत प्राजक्त तनपुरे विजयी झाले, परंतु 2024 मध्ये पुन्हा शिवाजी कर्डिलेंनी आपला किल्ला परत मिळवला. विजय झाल्यानंतर वर्षभरातच शिवाजीराव कर्डिले यांचे निधन झाले. राहुरीची जागा रिक्त झाली. शिवाजी कर्डिले यांच्या 2024च्या निवडणुकीत त्यांचे सुपुत्र अक्षय कर्डिले यांनी प्रचाराची कमान सांभाळली. आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवून वडिलांना विजयही मिळवून दिला, परंतु तोपर्यंत त्यांच्याकडे कोणतेही राजकीय पद नव्हते. काही दिवसांपूर्वी ते जिल्हा परिषद निवडणूक लढवून आपल्या राजकारणाचा श्रीगणेशा करतील असे बोलले जात होते, परंतु नियतीला ते मान्य नव्हते. त्यामुळे कदाचित आता त्यांना थेट विधानसभेची संधीच चालून आली आहे. पक्षाने संधी दिली तर ते थेट राहुरीची पोटनिवडणूक पक्षाने संधी दिली तर ते थेट राहुरीची पोटनिवडणूक लढवतील अशा शक्यता वाटल्या आहेत. दुसऱ्या बाजूने विचार केला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्डिले कुटुंबाची सांत्वन भेट घेतली. त्यावेळी त्यांनीही अक्षय यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा शब्द दिला होता.
पालकमंत्री विखेंनीही पालिका निवडणुकीत अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी ताकद उभी केल्याचे दिसले. माजी खासदार सुजय विखे व नगरचे आमदार संग्राम जगताप हेही अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी कायम दिसले. त्यामुळे राहुरीच्या पोटनिवडणुकीत अक्षय कर्डिले हे उमेदवार दिसतील अशा शक्यता वाटल्या आहेत. कार्यकर्त्यांच्या व नेत्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणारा पक्ष म्हणून राज्यात भाजपची ओळख आहे. त्यामुळेच भाजप लगेच अक्षय कर्डिलेंना संधी देईल का हा प्रश्न आहे. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचे राजकारण सरपंच पदापासून सुरू झाले होते. त्यामुळे भाजप अक्षय कर्डिले यांना जिल्हा परिषदपासून राजकारणाची सुरुवात करायला सांगतील की थेट विधानसभेच्या आखाड्यात उतरवतील हेही पाहावे लागणार आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर तनपुऱ्यांचा पराभव करायचा झाल्यास भाजपसमोर माजी खासदार सुजय विखेंचाही सशक्त पर्याय आहे. हे झाले भाजपचे, परंतु विरोधकांची रणनीतीही आता समोर येऊ लागली आहे. राहुरी पालिका निवडणुकीत राष्ट्रवादीचे शरद पवार गट व अजित पवार गट यांच्यात युती झालेली दिसली. माजी मंत्री प्राजक्ता तनपुरे हे शरद पवार गटात तर त्यांचे काका अरुण तनपुरे हे अजित पवार गटात आहेत. काका पुतळ्यांनी पालिका निवडणुकीत युती केली, त्यामुळे विधानसभा निवडणुकीलाही तनपुरे कुटुंब एकत्र समोर जाईल हे स्पष्ट आहे. गेल्यावेळी अजित पवार गट हा भाजपसोबत होता, यावेळी मात्र तो शरद पवार गटासोबत राहणार आहे. तनपुरे राष्ट्रवादीत होते तेव्हासुद्धा तनपुरे कुटुंब व अजित पवारांचे जास्त सख्य नव्हते, परंतु राहुरी कारखाना निवडणुकीत विजय मिळवल्यावर अरुण तनपुरे यांनी जून महिन्यात अजित पवारांच्या पक्षात प्रवेश केला. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात शिवाजीराव कर्डिले यांचे निधन झाले. या 6 महिन्यात राहुरीची राजकीय गणिते अचानक बदलली. विधानसभेला दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांविरोधात लढतील, मात्र आता पोटनिवडणुकीला ते एकत्र दिसतील. अरुण तनपुरे यांच्या अजित पवार गटाचा फायदा 2029च्या विधानसभेला प्राजक्त तनपुरे यांना होईल असे वाटत होते, परंतु आता 2026 मध्येच त्यांना हा फायदा होईल अशा शक्यता दिसत आहेत. या सगळ्या जरच्या गोष्टी आहेत, परंतु 21 तारखेला पालिका निवडणुकीचा निकालही पोटनिवडणुकीवर चांगलाच परिणाम करणार आहे. तसं पाहिलं तर पालिकेसाठी फक्त 32,000 मतदार असते, विधानसभेला 3 लाखांवर मतदार असते. त्यामुळे एकट्या पालिका निवडणुकीवर पोटनिवडणुकीचा अंदाज बांधता येत नाही. परंतु स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्याविषयीची भावनिक लाट मात्र या निवडणुकीवर चांगला परिणाम करेल अशी शक्यता वाटल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.